अनुदान कंपनी स्फोट होऊन 8 दिवस पूर्ण झाले तरी देखील मनीषा जोंधळे यांचे पती अद्यापही सापडलेले नाहीत. मनीषा जोंधळे यांचे पती अनुदान कंपनीत वॉचमन म्हणून काम करत होते. मात्र स्फोटानंतर ते अद्याप सापडले नाहीत. याबाबत त्यांच्या पत्नीला कोणतेही प्रशासन मदत करत नसल्याचे दिसून येत आहे. याबाबत सरला जोंधळे यांनी सांगितले की, मला 3 मुली आहे. गेल्या 8 दिवसांपासून मी या ठिकाणी येते, त्यांना शोधायला येतोय. माझ्या छोट्या मुली आहेत, त्यांचं पुढे कसं करू? मला माझे पती हवे आहेत. DNA टेस्टचे रिपोर्ट अद्यापही मिळाले नसल्याने कोणताही पुरावा हाती राहिला नाही, अशी खंत व्यक्त केली. तर मनोज जोंधळे यांच्या नातेवाईकांनी सांगितले, स्फोट झाल्यानंतर मनोज जोंधळे यांचा काहीच पत्ता लागला नाही. प्रशासन सांगते DNA report आल्याशिवाय काही मदत करू शकत नाही. प्रशासनाचा असा निर्णय असेल तर प्रशासनाने हे काम लवकर करावं आणि मृतांच्या नातेवाईकांसाठी प्रशासनाने काय निर्णय घेणार हे आम्हाला अपेक्षित आहे. त्यांच्या भवितव्यासाठी प्रशासन काहीतरी मदत करावी ही आमची अपेक्षा आहे.
माझ्या 3 मुली, एक मुलगी हँडिकॅप आहे मोठी, छोटी एक 12 वर्षाची, एक 9 वर्षाची. माझ्या 3 मुली आहे. त्यांचं पुढे काय मी आणि कसं करू? मी काम करू का शिक्षण बघू त्यांचं आता पुढे?
किती दिवसापासून या ठिकाणी येत आहे तुम्ही?
8 दिवस झाले आम्ही रोज येतोय.
काय सांगितलं जातंय तुम्हाला?
भेटेल भेटेल, DNS report आल्याच्या नंतरच सांगतील बोलते.
पासून आजपर्यंत आम्ही शोधतोय. सांगतात भेटल, बॉडी खूप हे झाली आहे, बॉडी तसं झालं आहे, DNA येऊ द्या, हे करू द्या, पण कुठेच काहीच तपास लागत नाही. इथून सांगतात तुम्ही घरी जावा, आम्ही तपास करतो, हे करतो, ते करतो. कोणी एक शब्दाने आम्हाला काही सांगत नाही. आम्ही काय करायचं? आमच्याकडून कमीत कमी आम्हाला एवढी अपेक्षा आहे, कमीत कमी जिंदा नाही तर मुर्दा आम्हाला काहीतरी द्या. हां, आम्ही काय आम्ही आजपर्यंत अशी अपेक्षा लावून बसलेलो आहे का? कुठेतरी येतील, भेटतील आम्हाला, नाहीतर कमीत कमी प्रशासनाने आमची पुरेपूर मदत करून जे काय आहे ते पूर्ण व्यवस्थित करून द्यावा. 3 मुलींची आणि तिची दखल घ्यावा, जेणेकरून त्यांना कधी भविष्यात त्रास झाला नाही पाहिजे. एकट्या बाईंनी काय करायचं 3 मुली घेऊन? ज्या क्षणापासून झालं त्या क्षणापासून आम्ही वाट बघतोय. आज येतील, उद्या येतील, परवा येतील, काही कोणी काही सांगत नाही आहे. पोलीस लोक पण आमची मदत करतात इथपर्यंत ठीक आहे, पण काही कोणी सांगत नाही आम्हाला. आम्ही येड्यासारखं अन्न पाणी सोडून इकडे तिकडे पळतो रात्रंदिवस. काय करायचं? त्यांची आई खूप आजारी आहे, त्यांच्या आईला कोण बघणार?
काहीतरी करा तुम्ही अर्जंट, याचं काहीतरी तपास लावा. आम्हाला कमीत कमी 8 दिवस झाले, थोडंसं तरी काहीतरी सापडू द्या, जेणेकरून आम्ही पुढचा काहीतरी निर्णय देऊ. प्रशासनानं पूर्ण याची दखल घेतली पाहिजे. सामान्य माणसाचं काय होतं हे प्रशासनाला याचं कसं कळणार? याच्या वेदना काय आहे या? हं? एक एवढी छोटी मुलगी, त्या तिच्या बापाचं काय झालं, तिला पप्पा कुठे आहे हे सुद्धा माहीत नाही. त्या मुलीने काय करायचं? हं? तिला हेही कळत नाही आपला पप्पा कुठे गेलाय, काय करतं, पप्पाचं काय झालंय, त्या लहान मुलीने काय समजायचं? हं?
मागणीचं एवढंच आहे का तर जो माणूस मनोज भगवान जोंधळे सिक्युरिटी गार्ड दिशा एंटरप्राइजेसमधून होता, ते म्हणजे त्याला इथं 2 महिने झाले, 2 महिने झाले ड्युटीवर होता तो. त्याचं फक्त एक पेमेंट झालं आणि त्याच्यानंतर तो आज 22 जूनला ते सिक्युरिटी त्यांनी मनोज जोंधळेंनी दुपारी 1 वाजता साहेबांना फोन केला होता का दुपारी 1 वाजता खर्ची होणार होती, तर काय झालं साहेब? तर त्याच्यानंतर 1 वाजून 42 मिनिटांनी हा स्फोट झाला. त्याच्यानंतर त्या आमच्या मनोज जोंधळे हा माझा भाचा, तर त्याचा काही परत पत्ता लागलेला नाही आहे, तो परत मला दिसलाच नाही. आता गुरुवार ते गुरुवार, आज 8 दिवस झालेले, त्याचा कोणत्याही प्रकारे शोध लागलेला नाही आहे. तर असं मला वाटतं का तो गेला आहे का नाही गेला आहे. तर प्रशासन असं सांगतं आहे का आता DNA report आल्याशिवाय किंवा काय झाल्याशिवाय तुम्हाला कोणत्याही प्रकारची बॉडी किंवा काही ताब्यात देऊ शकत नाही आम्ही. तर प्रशासनाचा असं निर्णय जर असेल तर प्रशासनानं हे कार्य लवकर करावं आणि DNA चाचणी लवकर करावी, हीच माझी इच्छा आहे. कमीत कमी मला माझ्या भाच्याचं नाही काही तर कमीत कमी एखादा तुकडा तर भेटावा, एवढीच माझी अपेक्षा आहे. बाकी काय प्रशासन आता त्याच्या ज्या 3 त्याच्यामध्ये ना तिची एक मुलगी आहे ती मूकबधीर आहे आणि 2 मुली आहेत, 3 मुली आहेत त्याला, तर एक मूकबधीर आहे. साधारणतः त्या बाईनं आता काय करायचं, तिचं वय वर्ष काय, काय प्रशासन याच्यासाठी काय करणार, आता काय याच्यासाठी निर्णय होणार, तर हेच मला अपेक्षित आहे का साधारणतः मला आहे ना कमीत कमी त्यांच्या भवितव्यासाठी काहीतरी मदत व्हावी, हीच माझी अपेक्षा आहे.
Bureau report Dombivli, Kalambhoomi news.